चालू करा.
हॅलो.
इको इको कमी करो, इको.
हॅलो. जय सेवालाल. निलेश जसे स्वागत कर चालू कर.
इको कमी करा.
गरज काही गरज छेनी, जास्त डिस्टर्ब.
बोलो.
बोलो.
एकदम कमी लगड साहेब.
बोलो.
हा, बोलो.
हॅलो हॅलो हॅलो, ठीक છે, ठीक છે.
थोडा आवाज कमी.
सगा सेण सेन राम राम, बाकी सेन जय सेवालाल. आपण आरक्षणेर गाडे अभ्यासक, माजी खासदार, माजी आमदार हरिभाऊ राठोड साहेब, ऑल इंडिया बंजारा सेवा संघेर माजी राष्ट्रीय अध्यक्ष आणि सध्या मानद अध्यक्ष राजू नाईक साहेब, अ, सेवानिवृत्त I S अधिकारी आणि बंजारा सेवा संघेर national working president V K Naik साहेब आणि आपण तरुण आवाज, एक राजकीय प्रतिनिधी जरी बी आहे तरी सतत धडपडेवाळो आणि हरिभाऊ नंतर संसदेमय आणि विधानभवनेमय आवाज उठावळो આપણો सेरो मित्र, अ, આપણો मार्गदर्शक आमदार राजेशभाई राठोड येनुरीय सभामय आवभगत करायचा आणि बाकी शेर नाम न लेता मग शेर सिरीज वडी ती आवभगत welcome करू छु. खास करून डॉक्टर साहेब एवढी ती welcome करू छु. डॉक्टर साहेब तमार वडी welcome करू छु. डॉक्टर साहेब सुरुवातीनंच આપણે विनंती करते साथ ही जागा दिने आणि एक आयसोलेटेड जागा पर आची चर्चा वच कारण आपण ही ठिकाण निवडे. पुन्हा एकदा सर धन्यवाद. दनभरेर जे ही कार्यक्रमचं वो सुरुवातीनंच केलो जो आपल्याला एक साधारणतः दी अढाई तास आत बेसेरचं, दी अढाई तासेर नंतर आपले कल्याणेनं एक मिटिंगचं येरच दुसरं पार्ट छू की आता प्लॅनिंगचं आणि होतं एक्झिक्युशनचं, म्हणजे आता आपण जे प्लॅन करायचा वो होतं डिलिव्हर करायचं आपल्या पब्लिकेसमोर. तो कल्याणेर नंतर एक रायगड जिल्हा बी बैठकचं, नवी मुंबई आणि रायगड जिल्हा बैठकीन बी जाहीरचं आणि होतेर बी जे मोर्चारो दिनांकचं वो निश्चित करेल. ही सब वात ध्यान लेतानी आपण नियोजने सरूच आमेलेचा असो समजन खास करून नाळी नाळी संघटना ती, नाळी नाळी जिल्हा ती, सेज आमेले आप शेरच नाम जरी बी शक्य नव्हे तो प्रारंभिक स्वरूपे हमारे जालना समिती उद्धव पवार साहेब, जळगाव समिती हमारा राकेश भाऊ, हमारा ऑल इंडिया समिती सुखलालजी, दयानंदजी, वो यवतमाळ येतीचं शिरे साहेबचं, गुलाबराव जाधव धाराशिव उस्मानाबाद येतीचं, सुभाष तवर साहेब जळगाव येतीचं, बाकी बरीच मंडळी काही जिल्ह्याती आणि काही संघटना वडीती आम्ही. आज बेसेलारेर चार पाच उद्देश. पहिलो उद्देश हीच की जे मुवमेंट चालू वेगीचं आंदोलन आहे, तो ही मुवमेंट एकदम चालू वेगीचं, येर कोई पूर्वतयारी किदो कोणी किंवा येन कोई प्रेरणा दिने कोणी किंवा येन कोई असो मनख्या लीड किदो कोणी की वो जाणीव जागृती किदो आणि वर जाणीव जागृती निमित्त ती पब्लिक रस्ता पर आरीच, असो प्रकार बिलकुल छे नाही. जनता जो स्पॉन्टेनियस रस्ता पामेलीचं आणि जनता जे वाते सर्व आमेलीचं वो वात घण मोठचं वातरी मोठचं की जीवन मरणेर प्रश्न जेन किया असो वो प्रश्नच. म्हणजे आज आपण काचा नाही की आजेर बाटी सवारेर घर परमेर पिढी, तो ये तिन्ही वाते पर विचार करताना समाज आज रस्ताच. म्हणजे सवार काही करायचं वरपेक्षा आजेर जे बाटीचं ही बाटी एक वेळेस नाही बी मळगी तो चाले म्हणा, पण मग रस्ता उतरणू गरजेरोचं असो उद्देश लेतानी समाज रस्ताच. आणि समाज जन रस्ता पर उतरच जन आपण काचा नाही की पाणीन बी दिशा रेनी, म्हणजे पाणीन बी हाई रेनी, काय की आपण शिस्त रेनी, अशा प्रकारे जनतान बी शिस्त रेनी. कारण शिस्त जर रेती तो काही वात लारच वेजाती किंवा हर एक जागा आपण कॅनॉल तयार करणं लागतो पाणीनं, तो कॅनॉलपेक्षा बी नदी जे छ नी, नदी आपण स्वतः रूप जसं धारण करलंच आणि जिम वर फोर्स चालच हो वसे पद्धतीत प्रवाह तयार करलंच. असो सध्या समाजेर परिस्थितीचं खास करून आरक्षणेर बदले में समाज अतरा तीव्रता ते रस्ता पर आमेलोच की वन जर आपण प्रॉपर शेप न दिने आतो ही अस्ताव्यस्त वेजाय की काही येर चिंतन करे सर्व आपण आता भेटीचा. येर एक प्रारंभिक चर्चा किंवा मीटिंग येर पहिले ऑल इंडिया बंजारा सेवा संघेर निमित्त ती बेसेर ठरवतो, परंतु वो हमार कधीतरी चूक येते की बा एके बॅनर लोगो किंवा संघटना नाम हेट न बेसता एक समस्त बंजारा समाजेर नाम हेट बेसते तो आचोरे वाळा, परंतु सेच समाजेनं कमी पिरियडमय कमी कालावधीमय लेताणी चालणं वो शक्य वेतो कोणी, कारण एक बॅनर हेटा आपण आहे ते आणि हानू ठरवतो की ये बॅनर लेताणी अंग जावा काही, परंतु सात सप्टेंबर रे वो कार्यक्रम में असो डिसाईड भी हो की कोणसी संघटना, कोणसी एक व्यक्ती, कोणसी एक लोगो, कोणसी एक बॅनर, कोणसी एक झेंडा न अंग करता समाजेरो समस्त उठाव छ असो एक प्रेडिक्शन किंवा एक असो एक निरोप किंवा असो एक मेसेज समाजेन जाणू करताना सात सप्टेंबर आपण अ, अखिल भारतीय बंजारा आरक्षण समिती ये नाम देताना अंग जावा करण ठरवतो. आज ही मीटिंगेरो दुसरो उद्देश हीच की जे सात तारखेन मीटिंग हुई थी वो मीटिंग में केवळ अराजकीय लोक येते व अपवाद येते फक्त हरिभाऊ राठोड साहेब, कारण हरिभाऊ राठोड एक आरक्षणावर अभ्यासकचं संविधान तज्ञचं आणि वो सध्या कोणशी पदेप छेनी किंवा कोणशी पक्षरो सक्रिय पदाधिकारी छेनी, कारण वो वो मीटिंगेन उपस्थित वेते. और नंतर दुसरे दिन एक मीटिंग भी, वो मीटिंग सन्माननीय मंत्री येनूर उपस्थिती में, सन्माननीय आमदार येनूर उपस्थिती भी, वो मीटिंग में काही मिनट्स वेते वो बरेच लोगों कल्पना छेनी, इंक्लूडिंग मी, मने भी मालूम छेनी, व्यासपीठे पर भी बरेच लोगों कल्पना भी है कोणी. तो वो सब वातेर समण घाले सारू आज आपण भेटेचा. दुसरो उद्देश हीच की आब जे आबेस्थानी मोर्चा वेच शांततेती वेच, फक्त काही ठिकाणी मोर्चानं थोडेसे वेगळं स्वरूप प्राप्त वेगो, जसं की के एन हरकत छे नाही, बीड जिल्हा में एक આપણો समाज व्यतिरिक्त एक पदाधिकारी किंवा पुढारी आजो अरुण भाई, आजो अंगाजो अरुण चव्हाण गोरसेना राष्ट्रीय अध्यक्ष, welcome. परेन भी डिग्री आहे तो चालू एवढी बात. डॉक्टर व्यंकटेश राठोड कर्मचारी संघटना प्रदेशाध्यक्ष, आर्किटेक्ट मिलिंद पवार साहेब मेगा सिटी ए I B C C अध्यक्ष, welcome. तो ये सब वात ॲक्च्युली पब्लिक में कंट्रोल वेरी कोणी तो आ जाओ. येस डॉक्टर अमित. बीड जिल्हा आणि काही जिल्हा में किंवा काही जागा आपले समाज व्यतिरिक्त काही लोक यार इन्व्हॉल्व वेगे आणि अतरा प्रचंड प्रमाणे में इन्व्हॉल्व है, कारण कसं नाही की वो हमारे सुरेश पवार का आंधी हंगोळो असो वाद म्हणजे असे प्रकारे ही वातावरण तयार होतं. अबे हंगोळे में आंधी में किरी कपडा जावं, किरी पत्र जावं, किरी घर वड, किरी छप्पर वड, तो छप्पर घर वळणू म्हणजे एक प्रकारे कोरी कोर बी आपल्या सामील होणं असे पद्धतीने हंगोळो एक वादळ आवं वर मग सेनच वाटो की यार बरोबर आपण बी हात बी धोला, आपण यार इन्व्हॉल्व जावा, पण येती वेगो काही की येती परिणाम थोडेसे साईड इफेक्ट जन कसा ओसे वे लगे. दुसरे जे बलाढ्य समाज छ वो आपणे सामू देखील दृष्टिकोन बदला नाही. बलाढ्य समाज हे उन्हें उल्लेख करतो कोणी, परंतु वनूर मंत्री, वनूर आमदार, वनूर लोकप्रतिनिधी जोरेती आपणे पर अटॅक करेन सुरुवात कर देण्याची ही आपण आजेर मिटिंगेरो दुसरो उद्देश.
कोई भी उठरेचं हमने ईज आरक्षण चावचं कारण केरेचं वरीती म्हणून वाटरोचं की हमारा आरक्षण हे लचक काही, कारण तीस पस्तीस आमदार आपल्या विरोधे माव. ठीक छ, आपण चाळीस पंचेचाळीस आमदार समर्थन लिदे, असे लोक समर्थन लिदे जे समर्थनेर बिलकुल आवश्यकता नाही आपण. ठीक छ, समजा काही लोक आपण हुशेती कर लिदे किंवा आपण रिलेशन मेंटेन करे करता कर लिदे, परंतु ओरो इफेक्ट असो यो की तीस पस्तीस आमदार आज घडीन तमार विरोधेम चल गे दुसरे, म्हणजे जे आरक्षणेर बात कर रही वो लोक. तो ये पर भी आपण चिंतन करू लागे की येनून उत्तर काय देरो किंवा येनून सर्व काय आपण पॉलिसी डिसाईड करेलो. तिसर जे आम्ही व्यापक आंदोलन छे, व्यापक आंदोलन में स्पॉन्टेनियस सेच भाग ले रहे, म्हणजे कोई नानक्या छे कोई मोठो छे, प्रत्येकाने वाटरो छे की मग मार रोल निभाणू करता. म्हणजे हमार जालना वाळ ये उपोषण में बैठे थे, ये उद्धव पवार वर काहीतरी व्हायरल इन्फेक्शन असताना सुद्धा का मुंडी बुडी मार ही कर उकर आज भी बीमार छे बरेच लोक, कोई उपोषण में बैठे छे, कोई सुसाईड कर लीधे तरुण चीचा पर. तो ही जे चार पाच लोक डेथ वेगी ही एकमेव कारण ती છે की लोक अतरा सेन्सिटिव्हली में उतर गए की वो सवारेर बी येऊन गरज छे, म्हणून वाटत आजच मळीन आहे, इन्स्टंट मळीन आहे, असे पद्धतीने उत्तर मिळायचं. हे म्हणजे नाहक बळी जारायचं, कोई उपोषण बेसरायचं, कोई जागा जागा होणार पद्धती ती करायचं. हे सर्व एक प्रोटोकॉल, एक शिस्त आपण कर सकाचा काही व परत चिंतन मंथन करणं गरजेचं होतं. कारण ही जर चिंतन मंथन न केले तो असे काही आपण योद्धा येरमाई चलदा आहे आणि युद्ध जितेर पहिलेच जर आपण शहीद वेगे तो पण आपण जित्या कुकरन, तो ये पर भी चिंतन करणं गरजेचं होतं. वर नंतर ही करत असताना प्रत्येकाने वाटायचं की मग ही काम करणं, परंतु ही काम करतो ना कोणसो काम करणं इवन स्वतः कळरो कोणी, इन्क्लुडिंग मी सो. प्रत्येकाने वाटायचं की गाडी स्टेअरिंग परत बेस जाणू. अब अनट्रेंड मनख्या जर रो तो आपण गाडी हातेम केले जाचा काही, आपण काय करायचं की कोण गडा तारकन ड्रायव्हिंग लायसन्स नाही, एल सी व्ही चावचं, हेवी लायसन वगैरे चावचं, नंतर जायचं. कोई क्लीनरेर भूमिका निभाणो, कोई ड्रायव्हरेर भूमिका निभाणो, कोई वो गाडी मालकेर भूमिका निभाणो, कोई आर टी ओर भूमिका निभाणो, कोई पुलिसेर भूमिका निभाणो, कोई वो गाडी रोड जे बनावचो रोड अथॉरिटीर भूमिका निभाणो, से तो संबंधित गाडी तीच. असो जर समाजामध्ये प्रत्येक मनक्या जबाबदारी लिहितो तो आपण गाडी व्यवस्थित चालिये, रस्ता व्यवस्थित रिये, कधी ॲक्सिडेंट हो कोणी. प्रॉब्लेम असो येरो की प्रत्येकाने वाटतो की मज गाडी चलावणं. अब प्रत्येकाने जर गाडी चलायला दिने तो से ड्रायव्हर वेगळे तो पॅसेंजर कोण रिये, चलाय कोण होणार. तो सरळ सरळ केर अर्थ असं की नेतृत्व एक शेती मोठं प्रॉब्लेम आणि मग जे की जकोच पूर्व दिशा रहीच आहे किंवा हम जे ठरारेचा जकोच समाज मान्य करीच आहे, असं जे एक वृत्ती तयार वेरीचं तो येते प्रचंड मोठं ॲक्सिडेंट मग तो किचू की अंग चालन कॅलॅमिटी नाही रूपांतरित वेजाय की काही, हे पर आपण विचार करू. आणि शेवटी आज रोज एक अजेंडा की हे करत असताना जे आपण केरेचा की जबाबदारी, तर मग नेहमी जो कधी बी जबाबदारी बदली मी बारा भुकेर पानार उल्लेख करू छू. मग इंजिनिअरिंग कॉलेज येतो सर, तो आपण एकान बारा भुकेर पानारच front view back view side view करायचा आपण आणि भूक जे रच नी वो जसं बोल्ड रच वसोच आपण भूक वापरायचा आणि म्हणून खोलाचा.
बारा भुकियर सारूच की बारक्या ती बारक्या सो बी बोल्ट काढता आवचं आणि मोठे ती मोठं बोल्ट बी काढता आवचं, कारण बारा भूकच. मन वाटायचं की आपण से बारा भुके माई एक एक जे भूकचं आपण ठरालेरो की कोणसे भुके मग बेसूचू, बारक्याम बेसूचू, मोठेम बेसूचू, की वच्चेम बेसूचू, ठरालेरो म्हणजे जबाबदारी ठरालेरो की मग काय करूचू. म्हणजे जबाबदारी इन the sense जेन वाटायचं की मग हे व्यापक लढाना पिसा दे सकूचू तो ऊ भूक ओर पिसार भूक निभायचं. जेन वाटायचं की मग ये वातेन माथो दे सकूचू तो वेळ द्यायचा आहे, माथो द्यायचा आहे. जेन वाटायचं की मग ये से वातेनं <clears throat> आजी वेगळे माध्यमे ती मदत करू शकूचू तो असे वेगवेगळे माध्यमे ती मदत करीची आहे. फक्त एकच रूपे ती मदत न करता आपण आपण जबाबदारी लेताणी काम करीची आहे. करताना आज जबाबदारी बी आपण ला असं मन वाटायचं, कारण सात सप्टेंबर काही लोकांना आपण जबाबदारी दिली होती किंवा वो स्वतः हेन लिहिते ते आपण वो जबाबदारी फिक्स एरसरू की देते कोणी किंवा डिस्प्ले एरसरू की देते कोणी की आजी काही लोकूर समर्थन, आजी काही लोकूर कन्सेंट आणि आजी काही लोकूर मान्यता लेतानीच अंग जाणू. नाही तो मग वारंवार ही बात कूचू की उठे उंगळे नी धाटे भोंगळे हे शब्देरो शब्दशः अर्थ असोच की आपण जर निधे माहिती एकदम उठाचा कावरे बावरे जर वठाडे तू मन क्या जो काही जो ओसाड वासरू रे नाही वसो उठून एकदम धासेर करस वन दन दिसायनी रात दिसायनी म्हणजे निधेमाई रच नी कावरो बावरो रच तो डेस्टिनेशन कळेनी अंग किती धडक रोचू कळेनी आस इमॅच्युअर अवस्थामाई धासणो चुकीर से सर्व संमतीती विचारपूर्वक गंभीरताती आपणो जे वागणूक छ किंवा आपण जे बोलरेचा चालरेचा येती मारसह मार समाजेनं कधीही बाधा न पोहोचिय किंवा अंगचालन कधी अडचण न आणू ये लढानं ये अँगल ते आपण विचार करूया. कारण ही फक्त संस्कृतीर लढाई छे, ही फक्त धर्मेर लढाई छे, ही फक्त मार एकलेर लढाई छे, तो ही अनादी कालेती चालरी जको सो दोडसो सालेर लढाई येन व्यापक रूपेती महासमंदर सरीको व्यापक रूप लेताणी मोठे नामेती मोठे मनेती अंग जाणू लागिय तर आणि तरच मन वाटायचं ही व्यापक लढा जेच नाळी नाळी अंगलेती यशस्वी विय नाही तो तीन भाई तिजा छिदे छिदे वेजा हमार अरुण भैया कसं असो आपण छिदे छिदे वेर छेनी आणि आपण शिकारेन जावचा तो कमीत कमी लाही तरी लावाचा, म्हणजे आपण पाडवार दन जावाचा सश्या मारेन किंवा हाणीन सांबर मारेन वो नाही बी मळी तो कमी ती कावडी कावडी लाही तरी लावाचा. आपणे कन लाही तरी रणो लाही न लाये तो बना लाहीर तो घर जाते तेच कोणी असो मग सांभळो छो. कारण कमीत कमी लाही कुणस आपणे या आरक्षण संदर्भे मी उपर जावा ही जास्त मार्मिक बोलेपेक्षा स्पष्ट पूछू की आपण मागणी हीच की आब सध्या घडी हैदराबाद गॅजेट हैदराबाद गॅजेट ये पर खूप काही चिंतन मंथन वेरोच आणि समाज पेटन उठोच हैदराबाद गॅजेटर नामे ती. तो हैदराबाद गॅजेट आणि सी पी बेरार येर नोटिफिकेशन किंवा ॲक्ट ये दोही लागू करणं ही आपण मागणीचं. वरमैर उपमागणी असं ही करतो म्हणा लाही जेन काचा लाहीरो हिस्सो उ लाहीर हिस्सो असोच की न्यायमूर्ती बापट ही केला होतो की ठीक छ तमने जर वाटरो हे नाही की भाई ये एकदम आज आहे एक आरक्षण में नानक्या घोडा मोठा घोडा हरुभाऊ कसं असो ये अचानक आज आहे एक कॅटेगरी में पूर्ण हायजॅक करली असो जर તમને वाटरो हे नाही तर एक काम करो, येनूर जे सध्या आरक्षण टक्केवारीचं उचलेत आणि तम यर नाक दो, जे आरक्षण तम शेड्यूल ट्राईब देरेसो वरमय नाक दो अनु न्यायमूर्ती बापट केला गो. तो ही आपण वरमैर उपमागणीचं. आणि फायनल मागणी असं आपणच हरिभाऊ नेहमी केतो रचन मै बी डॉक्युमेंट्स दकाळतो रचू की वसंतराव नाईक साहेब आता ते दिवणा रिकमेंडेशन किदोचं आणि लोकसभा में वो बिल पेंडिंग आपण तो बिल पेंडिंग कसे सरूच inclusion of Banjara in Scheduled Tribe list of Maharashtra. तो जे बिल पेंडिंगचं ही आपण फायनल डिमांड. वो जे बिल पेंडिंगचं वो बिल हमार पास वेणू आणि वर सारू महाराष्ट्र शासनावडी ती स्पष्ट शिफारस वेणू की ये जो शेड्यूल ट्राईबेर क्रायटेरिया फुलफिल करस. कारण वो बिल पेंडिंग जर वेतो वर नंतर डेडिकेटेड कमिशन आवगोचं आणि डेडिकेटेड कमिशन जते स्थानी रिकमेंडेशन करेनी होते स्थानी वो इन्क्लुजन वेनी. ही एक तांत्रिक बाबी सारू अत्यंत छोटीशी क्लेरिकल मिस्टेक सारू महाराष्ट्रेरो शेड्यूल ट्रायबेर रिझर्वेशन मळमेलो कोणीचं वर प्रॉपर फॉलोअप यो कोणीचं. दुर्दैवेती वसंतराव नाईक साहेब नंतर फक्त एकमेव मनक्या रामराव बापू प्रयत्न किदो, पण रामराव बापू बिचारो लेजिस्लेटिव्ह मनक्या नर वर वतरा वर माहिती नर, पण तमार हमार सरी गोर लेताणी चलायर प्रयत्न किदे वर वाईस लोकसभा स्थानी पोहोचो कोणी. हरिभाऊ बदले में मग लारे मीटिंग केन केदनो अब पुन्हा केर गरज छे नहीं. अब हरिभाऊ वर स्वतःरो एक रूप बदला લીધો છે. अब ये मोठे मेळावामय मोठे समुदायमय वो आवगो छ वर समर्थन शेड्यूल ट्रायबल रिझर्वेशन म्हणू म्हणजेच मन वाटायचं की शंभर टक्का आपण आप सक्सेस साम जारेचा असं मन दिसारोच. तो ये दी तीन वाते पर आपण विचार करूया, आज डिसाईड करूया काही वात आणि वर नंतरच आंगेरी वाटचाल करूया असो केताणी मग थांबूचू. ये दी तीन वाता आपण बोलया. एक हैदराबाद गॅजेट सी पी बेरार गॅजेट लागू करणं, न्यायमूर्ती बापटेर रिकमेंडेशन कराणो आणि केंद्र सरकारी समूह राज्य शासने समूह स्पष्ट शिफारस होणं ही जे आपण डिमांडचं हे पर आपले ओपिनियन सोबत आब जे मीडियामा जे वात घडरीच काची पाकी तो काची पाकी वातेन बी कुकरन थपारत आहे किंवा वन प्रॉपर कुकरन डिसिप्लिन देत आहे આપણે व्यापक लढानं येर बदले में आपण से बोलिया असो केन मग मार छोटोसो प्रास्ताविक के थाणे आता थांबू છું. मला वाटायचं अंगपच आपण एक एक ओपिनियन ला ये बाते पर आणि पच व्यासपीठे पर लोक हे पर फायनल रिसोल्युशन किंवा आपण काही निर्णय लेता आहोत काही देखा आणि पच आजेर दनभरे मीटिंग संपताने डॉक्टर जे मीटिंगचं मीटिंग आपण जाय. धन्यवाद. जय श्रीराम. आहे तो गुलाबरावजी, गुलाबरावजी आहे तो તમારા સમક્ષ सजेशन येतो.
लाईन लाईन गुलाबराव बोले एखादं सजेशन विषय आवतं तो माहिती
एक जे जर लखेल लगा दो तर लगतो थोडाफार मतभेद मुद्दा काय काय
हा लग मै बी लोक
सजेशन टाईप एखादं वाटत म्हणजे विषय एकच राहते, रिपिटेशन व्हावं.
हा.
तो
जय सेवालाल.
उभरे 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 देखा देखा.
गुलाबराव जाधव, उस्मानाबाद,
धाराशिव.
धाराशिव धाराशिव. सजेशन देसर को काही म्हणजे जे काही चालूच नरेश भाऊ, म्हणजे बेटे बेटे जे काही मार्गदर्शन वगैरे करतो व्हॉट्सअप वगैरे, पूर्वीनुसार प्रत्येक जिल्हा तालुका अबे लोक जागृत वेगेच स्वयंस्फूर्त लोक काम करायचं. फक्त તમારા સામે आम्ही तारख तारख देणार गो की कुणशे कुणशे तारखेनं हे कुणशे जिल्हामा मोठो मोर्चा काढेल. अबे आम्ही न कळवच बिडेरो काय हे होतं बाहेर मनक्यानं बलायर छिनी के जो का आचवाच आपण समाजेर साधा कार्यकर्ता सम सेहेन जी काही मोर्चा काढ्या ओन जत्रा वेटे जाय वत्र आमदार खासदार किंवा परजातेर लोकून लेन तर स्टेजे पर बनवणं हाही चुकीरोच. वो तात्पुरता म्हणून राजकारणी सर थोडा वेळ आवच आणि पुन्हा उलटो करेन देखरेच
एक पॉईंट नोट करतोय मी की आपले सगळ्यात महत्वाचा मुद्दा येतं की बाहेर लोक जास्त इन्व्हॉल्व मत करो.
इन्व्हॉल्व करेल छे कारण बिडेरो तिथे कोणी काही
हा तो आपण एक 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 ओपिनियन ला काही.
हा, नाही नाही जस्ट म्हणजे काय काय जे महत्वाचे मुद्दे तर नोट करते राहा आणि वाचन करा.
बिडेन काय की बंजारी आणि बंजारी एक सारखी दिनो ये तर जे आमदार सर माजी मंत्री आणि हम एक साथ एक केमा एक सा
नीरज भाऊ, शेवटी आपण कन्क्लुजन वाचते की महत्व काय.
येस येस
वर वेश पेहराव वेगळो, वर भाषा वेगळं, वर सारी वेगळो आणि तू एक सगळं कसो तो बाहेर म्हणत्यानं बलाणो आणि बाहेर आमदार खासदार न बलाणो. आपण सर्वसामान्य लोक उत्सुक कृषी स्वतः हे तयार हे रेच येणं તમારા वरिष्ठ थोडासा पाठिंबा रे दो. जिल्हा वाईज आजचे मोर्चा ही आहे.
ओके, તમારા धाराशिवेर आपण शेवटी ठराव.
हा,
ठीक છે, thank you. दयारामजी बोलो.
जय सेवा.
जय सेवालाल. मग दयाराम आडे. अब निलेश भाऊ तो सारी प्रस्तावना सारी केना को जे काही जको मला वाटतं आपण से एकत्र आणि एमाय काम करणं खूप गरजेचं आहे. एमाय से आपण महाराज किंवा राजकीय पुढारी से एकत्र आयन चावचं आणि मतभेद काय रकाड्यांचा आहे नाही.
सेवालाल महाराज केवो तो की आपण इथं मोर जाया करे, पहिले आपण भूर रे पण आपण मोर रे जा एक मुद्दा पे एकत्र आवगे जा आपण. आणि जत कत आपण त्या मोर्चा आरोच उमासे एकत्र होते स्थानिक जे लोक छ किंवा बारे लोक आवच शेन मानपान then चावच आणि बारे लोक तो मुद्दा आवच गोच, पण आपण जे खरो अभ्यास लोक छ एम अभ्यास काय करेन चावचं म्हणजे आपण अंग जायचं हो की एकच मोर्चा तीन दस मोर्चे आपण लय काय व्यवहार जाय माही ही सातत्य रखणं ये माही. पण एम I total आपण महाराज आपण जे राजकीय लोक आणि कार्यकर्ता आणि संघटना से एकत्र जर किती ते नक्की उठाव आचो मिळावं, शंभर टक्का आपण आरक्षण मिळावं निश्चित.
Thank you.
जय सेवालाल. मैं Sukhlal Chavan, Vice President, All India Banjara Seva Sangh. आता जे निलेश भाऊ जे मांडो प्रस्ताविक ओमाई बरेचसे मुद्दे कव्हर घ्यायचं. अब આપણે न जे तुमचं डायसेर जे बेटेचं म्हणून दोनशे हीच अपेक्षाचं की ये मोर्चा सारू कुणसो बी मोर्चा रे वो न આપણે न शिस्तबद्ध करणं फार गरजेचं. कारण बरेच वेळेस असं होतं की धुडधुड करता येईल काहीतरी काही एखादी मेसेज चल जावचं तर वर करता डिसिप्लिन सारू जे निलेश भाई क्यो वरनुसार आपण प्रत्येकानं फार विचार करणं गरजेचं. आणि दुसरं म्हणजे आपण जे ठाणां जे मोर्चा हे जायवाळोचं ही आपण सेमीफायनलचं हे सेमीफायनल आहे ना આપણે ना जास्तीत जास्त लोकांना डोअर टू डोअर पोहोच जात आहे आणि प्रत्येकानं वर इन्फॉर्मेशन कशी मिळतो आहे. कारण कसं होतं आज ही मीटिंगचं आपण कळा ते जवळजवळ पाच सहा लोक आज આપણે गाव एक सौ पचास लोक तर वसो प्रकार न विचार प्रत्येकेर लंग ही पूछी चाय, प्रत्येकेर घरे लंग ही पूछी चाय, काही मोर्चा काही काही माध्यमचं प्रसार माध्यम असे सुद्धा आपण हे करताना ही पुचायला आपण प्रयत्न करी जाय. आणि निलेश भाऊ जे कहणूचं की ही जे मोर्चा आहे ते जारेचं हे काही काही प्रमाणे काही खूप अच्छे पद्धतीने रिॲक्ट येरेचं. आणि आप धाराशिव भाऊ केला हो की जसो बिडे न वेगोचं वसो प्रकार न व्हायचे आहे वो काहीतरी कधीतरी अभाव रच म्हणजे जे ठरावचं वर काहीतरी अभाव रच वो हेते रच आणि वो न व्हे तर पण आपण आदिवासी डिमांड का करा. जर आपण जर सारी समजदार वेगे सारीच एकदम इंटेलिजंट म्हणजे इंटलेक्च्युअल वेगे तर पण आपण आदिवासीचा तर आता आपली चुकी हेच वाळीचं समाज संशी आपणे संशी फक्त आपणे न वन मार्ग दकाळेर प्रयत्न करावाळायचा आपण आणि वो मार्ग आजचे पद्धतीत जे प्रवाहाचं ही प्रवाह आपण बडे देरचं रोके देरचीचा जत्रा बढातो आहे जत्रा महाराष्ट्र लोन बढ जाय येर आणि ग्रामीण भाग जर जागोच तर ग्रामीण भागेन जास्तीत जास्त आपण प्राधान्य देणे आहोत. कारण का आपण सेमीफायनल किंवा फायनल मुंबई येतं आपल्याला वोच लोक लायचं जसं आप हम येतं येते जालना एकदम म्हणजे होते पोलिसर आकडाचं की टू पॉईंट एट म्हणजे दी दी लाख ऐंशी हजार हां आणि अपार्ट फ्रॉम that म्हणजे बारा तर कमीत कमी दोन लाख लोक हे असं म्हणून अंदाज येत होतो म्हणजे पोलीस आकडाचे म्हणजे साडेतीन ते चार लाख लोक एका ठिकाणी एक जिल्हा जर जम सकत तर आपण निश्चित सेमीफायनल आपण वीस लाख आणि फायनल आपण पस्तीस लाख आता आपण टार्गेट रखाडता मुनागेर कामकाज करेन येणू.
हां, दोनशे ऐंशी, दोन लाख ऐंशी हजार.
आणि प्रत्येकाने मग एक संघटनेची किंवा मग समितींची, तर तम से समितींचं आपण.